News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
जनतेच्या दोन कोटी पंच्याऐंशी लाख सेहेचाळीस हजार आठशे शहाण्णव रुपयाच्या अफरातफर करून फसवणूक करणाऱ्या प्रगती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था, बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील तात्कालीन संचालक मंडळ व व्यवस्थापक यांच्यावर आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. तात्कालीन संचालक मंडळ व व्यवस्थापक या सर्वांच्या संगनमताने ठेवीदारांच्या खात्यामध्ये चुकीच्या नोंदी करून रोजकिर्दीला चुकीचा जमा खर्च करून गैरव्यवहार व अपहार केला आहे असे निदर्शनास आले आहे. सहकार कायदा कानून व पोट नियमांचे उल्लंघन केलेले असून संस्थेची चुकीची आर्थिक पत्रके तयार करून संस्थेची खरी आर्थिक परिस्थिती दडून तिचे वार्षिक अहवाल तयार करून नियमबाह्य बोगस कर्ज वितरण, बँकेच्या ठेवी परस्पर काढून त्याची विल्हेवाट लावणे, वार्षिक सभा व मासिक सभा इतिवृत्तांत नोंदवह्या, ठेव खतावणी, कर्ज खतावणी, सभासद कर्ज अर्ज, सभासद कर्ज प्रकरणे तपासणीसाठी लेखापरीक्षणास सादर न करणे, पदाचा गैरवापर करणे, संस्थेच्या सभासदांचा व ठेवीदारांचा विश्वासघात करून रुपये दोन कोटी पंच्याऐंशी लाख सेहेचाळीस हजार आठशे शहाण्णव रुपयेचा गैरव्यवहार करून अफरातफर व फसवणूक केल्याचे आढळून आल्याने प्रमाणित लेखापरीक्षकांनी आळेफाटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
काल दिनांक एकवीस मार्च रोजी अ, आळेफाटा पोलीस स्टेशन येथे संतोष दशरथ बांगर, लेखापरीक्षक, अ, सहाय्यक निबंधक अ, विभाग यांनी तक्रार दिली की प्रगती बिगर अ, शेती ग्रामीण सहकारी पतसंस्था मर्यादित अ, बोरी या अ, संस्थेमध्ये दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये संचालक मंडळातील चौ चौदा व्यक्तींनी, त्यामध्ये संदीप किसन कोरडे, रमेश हनुमंत जाधव, अ, कैलासवासी राजेंद्र नारायण घोलप, चंद्रकांत देवराम जाधव, राम वसंत बढे, बन्सीनाथा कोरडे, खंडेराव जानकू कोरडे, संजय दशरथ जाधव, अविनाश मनोहर गुंजाळ, संजय पांडुरंग हलकरे, अ, सौ सुशीला भिकाजी जाधव, सौ अरुणा सुरेश जाधव, सर्व राहणार बोरी बुद्रुक, तसेच संतोष ज्ञानदेव अ, हे अ, संचालक मंडळ व तत्कालीन अ, व्यवस्थापक संतोष ज्ञानदेव साबळे, रितेश सोपान पानसरे, दोघे राहणार साकोरी, या सर्वांनी संगनमताने मिळून अ, सदर पतसंस्थेचे दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा अपहार केलेला आहे. या संदर्भात काल आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला असून पुढील तपास एपीआय पन्हाळकर करत आहेत.
आता ज्या प्रकारे या पतसंस्थेमध्ये हा मोठ्या प्रकारचा गैरअपहार झालेला आहे, तर इतर संस्थांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
अ, इतर संस्थांनी आपल्या कार्य कामामध्ये पारदर्शकत्व आणावं, तसेच संचालक मंडळ व सभासदांनी सदर पतसंस्थेच्या कार्यावर क्लोज मॉनिटरिंग करून असा अपहार होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.